मित्रांनो नमस्कार. बुद्ध आणि त्यांचा धम्म यातील ब्राह्मण आणि बुद्ध यांच्यातील झालेला संवाद आज आपण पाहणार आहोत. मोठ्या भिक्खू संघासहित बुद्ध एकदा कोशल जनपदात चारिका करीत होते. चारिका करीत ते थून नावाच्या ब्राह्मण गावी पोहोचले. थून गावच्या ब्राह्मण गृहस्थांनी वार्ता ऐकली की श्रमण गौतम आमच्या शिवारात येऊन पोहोचले आहेत. हे ब्राह्मण गृहस्थ लोभी होते, अश्रद्ध होते, मिथ्या दृष्टी असणारे होते. त्यांनी विचार केला, श्रमण गौतमाने या गावात प्रवेश केला आणि 2-3 दिवस या गावात वास्तव्य केले तर तो सर्व ग्रामस्थांना धम्मदीक्षा देईल. आपण त्याचा गावातील प्रवेश रोखलाच पाहिजे. गावात प्रवेशास्तव नदी ओलांडावी लागे. त्या ब्राह्मणांनी तथागतांना गावात प्रवेश करण्यापासून प्रतिबंध करण्याच्या निमित्ताने घाटावरच्या सर्व होड्या काढून घेतल्या आणि सर्व पूल आणि बांध निरुपयोगी केले. त्यांनी एक सोडून सर्व विहिरीत पालापाचोळा टाकला. सर्व पाणवठे, विश्रामगृहे आणि पडव्या नजरेआड केल्या. तथागतांना त्यांची ही अपकृत्ये समजली. तथागतांना त्यांच्याविषयी अनुकंपा वाटली. तथागतांनी भिक्खू संघासहित नदी ओलांडली आणि मार्गक्रमण करीत ते थून नावाच्या ब्राह्मण गावी पोहोचले. त्यांनी मुख्य मार्ग सोडला आणि वृक्षाच्या छायेत आसनस्थान झाले. त्यासमयी त्या गावाच्या अनेक महिला त्या वाटेने पाणी घेऊन जात होत्या. त्या गावात एक निर्णय घेण्यात आला. श्रमण गौतम गावात आलाच तर त्याचे कोणीही स्वागत करू नये, त्याचा कोणीही सत्कार करू नये. जर तो कोणाच्या निवासी आला तर त्याला किंवा त्याच्या भिक्खू संघाला कोणीही अन्न किंवा जल देऊ नये. एका ब्राह्मणाची दासी पाण्याचा कुंभ नेत असताना तिची दृष्टी तथागत आणि भिक्खू संघावर पडली. तिने जाणले की ते थकले आहेत, ते तृषार्त आहेत. ती श्रद्धावान असल्याने तिने त्यांना जलदान करण्याचा विचार केला. गावकऱ्यांनी श्रमण गौतमाला काहीही देण्याचा, त्याचा आदर सत्कार न करण्याचा निर्णय घेतला असला तरी स्वतःचीच वदली. या पुण्यांचे आणि गुणांचे धनी आणि दानपात्र लोकांना पाहून त्यांना जलदान करून मी माझ्या चुकीचा मार्ग प्रशस्त केला नाही तर मी दुःखातून कशी बरे मुक्त होऊ शकेन? स्वामींना काय वाटेल ते वाटो, या गावाचे सर्व लोक मला मारोत अथवा बांधून ठेवोत, या पुण्यवान गुणवानांना मी जलदान दिल्या वाचून राहणार नाही. तिने असा संकल्प केला. इतर पाणी नेणाऱ्या स्त्रियांनी तिला परावृत्त करण्याचा प्रयत्न देखील केला. तिने आपल्या जीवाची चिंता केली नाही. तिने आपल्या शिरावर जलकुंभ खाली ठेवला. ती तथागतांकडे गेली. तिने त्यांना जल दिले. तथागतांनी करपाद प्रक्षालन केले. त्यांनी जलप्राशन केले. तिच्या स्वामीने, त्या ब्राह्मणाने तिने तथागतांना जल दिले ही वार्ता ऐकली. तिने गावाचा नियम मोडला आणि लोक मला दोष देत आहेत असे तो उद्गारला. तो क्रोधाने संतप्त होऊन दात ओठ खात तिच्याकडे धावून आला. तिने तिच्या भूमीवर पाडले आणि लाथाबुक्क्यांनी यथेच्छ बदडून काढले. यातच ती मृत्यू पावली. द्रोण नावाचा ब्राह्मण तथागतांकडे गेला. त्याने तथागतांना अभिवादन केले, कुशलक्षेमाची विचारणा केली आणि एका बाजूला बसला. तो ब्राह्मण द्रोण तथागतांना म्हणाला, श्रमण गौतम, मी असे ऐकले आहे की श्रमण गौतम वयोवृद्धांना, श्रद्धेय ब्राह्मणांना, जीवनमार्गावर दीर्घकाळ मार्गक्रमणा केलेल्यांना, जे दीर्घायू आहेत त्यांना अभिवादन करीत नाही, त्यांना उत्पादन देत नाही किंवा त्यांना आसनही देत नाही. श्रमण गौतम, हे सत्य आहे काय? श्रमण गौतम, यापैकी काहीही करीत नाही हे सत्य आहे काय? वयोवृद्धांप्रती, श्रद्धेय ब्राह्मणांप्रती त्याचा असा व्यवहार हे योग्य नव्हे. श्रमण गौतमा, द्रोण, तू स्वतःला ब्राह्मण समजत नाहीस काय? श्रमण गौतमा, कोणत्याही ब्राह्मणाशिवाय यथायोग्य बोलावयाचे झाल्यास असे म्हणावे लागेल की त्या ब्राह्मणाचा कुशलीवान मातापित्याच्या पोटी जन्म झाला आहे. त्याच्या गत 7 पिढ्या पवित्र आणि निष्कलंक आहेत. त्याचा जन्म सर्वथा निर्दोष आहे. अभ्यासू वेदमंत्राचा ज्ञाता, अक्षर आणि प्रभेदासहित तीनही वेदांत पारंगत, शब्दशास्त्राचा ज्ञाता, वैयाकरणी महापुरुषांच्या लक्षणाचा जाणता आणि विश्वाविषयी भविष्यवाणी करणारा आहे. आणि श्रमण गौतमा, माझ्या बाबतीत हे सर्व यथातथ्य लागू पडते. हे श्रमण गौतमा, माझा जन्म, माझी कुशलता ही अशी आहे. होय, जे प्राचीन मंत्र निर्माते होते, मंत्र उद्गारत होते, ब्राह्मण ऋषी होते, त्यांना आपल्या मंत्रांची प्रत्येक ओळ, वाक्य आणि शब्द शब्दशः ज्ञात होते. उदाहरणार्थ अठ्ठक, वामन, वामदेव, विश्वामित्र, जमदाग्नी, अंगिरास, भारद्वाज यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण 5 प्रकारचे असू शकतात. ब्राह्मणासदृश, देवसदृश, बंधनयुक्त, बंधनभंजक आणि जातीबहिष्कृत. यापैकी हे द्रोण, तू कोणत्या प्रकारचा ब्राह्मण आहेस? हे श्रमण गौतमा, आम्हाला ब्राह्मणाचे हे 5 प्रकार माहीत नाहीत, तरीही आम्ही जाणतो की आम्ही ब्राह्मण आहोत. श्रमण गौतमाने मला धम्मोपदेश दिला तर मला 5 प्रकारांचे ज्ञान होईल. हे ब्राह्मणा, सावधान चित्ताने श्रवण करावे, मी कथन करतो आहे. ठीक आहे, तो वदला आणि तथागताने आपले कथन आरंभिले. हे द्रोण, ब्राह्मण हा ब्राह्मण सदृश केव्हा होता? हे द्रोण, तो एखाद्या ब्राह्मण कुशलीवान मातापित्याच्या उदरी जन्म घेतो. त्याच्या मातापिता दोघांकडूनही त्याला गत 7 पिढ्यांचा पावित्र्याचा वारसा लाभला आहे.
जन्माच्या दृष्टीने तो सर्वथा निर्दोष आहे. 48 वर्ष त्याने ब्रह्मचर्याचे पालन देखील केले आहे. आणि आचार्याने विद्यादान केल्यावर धम्म मार्गाने नव्हे तर धम्म मार्गाने तो त्यांची गुरुदक्षिणा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हे द्रोण, येथे धम्मानुसार याचा अर्थ काय, तर कृषक, व्यापारी, पशुपाल, धनुर्धर, राजसेवक किंवा कोणत्याही अन्य हस्तव्यवसाय करून जातीविका प्राप्त न करता भिक्षाटन करून आपली आजीविका प्राप्त करतो. तो भिक्षापात्राचा अनादर करीत नाही. तो आपली गुरुदक्षिणा देतो, श्मश्रुशीर्षाने मुंडन करतो, काषाय वस्त्रे परिधान करतो आणि गृहत्याग करून गृहहीन जीवनाचा स्वीकार करतो. अशा प्रकारे गृहत्याग केल्यावर एक दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, ऊर्ध्व आणि अधर अशा सर्व दिशात मैत्रीयुक्त दूरगामी व्यापक तसेच असीमित वृत्तीने घृणू किंवा अकुशल विचारविना तो संचार करीत असतो. आणि असे केल्यावर तो करुणामय होऊन विहार करतो, दयामय होऊन विहार करतो, तो मुदितायुक्त होऊन विहार करतो, तो उपेक्षायुक्त वृत्तीने विहार करतो. एक दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, ऊर्ध्व आणि अधर सर्व दिशांनी करुणा, मुदिता, उपेक्षापूर्ण विचारांनी सर्वत्र व्यापक असीमित होऊन आणि घृणा आणि अकुशल विचारविना तो सर्वत्र संचार करतो. अशा प्रकारे या चार ब्रह्मविहारात विहार केल्यानंतर मृत्यूनंतर त्याची काया विघटन पावते, तेव्हा तो कुशल अशा ब्रह्मलोकीचा गामी होतो. हे द्रोण, अशा प्रकारे असा ब्राह्मण बृहसदृश्य ब्राह्मण होतो. आणि हे द्रोण, ब्राह्मण देवसदृश्य ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, अशाच प्रकारच्या सुजम्मा आणि सुचारविन ब्राह्मणाचे उदाहरणार्थ घेऊया. तो कृषी, उद्यम आदी मार्गाने आपली आजीविका प्राप्त न करता भिक्षाटन करून आपले जीवन व्यतीत करतो. तो आपली गुरुदक्षिणा गुरुला अर्पण करतो आणि धम्म मार्गाने आपल्या भार्येचा स्वीकार करतो, अधम्म मार्गाने नव्हे. आणि धम्म म्हणजे काय, तर क्रय विक्रयाने नव्हे तर जिच्या करी विधिवत उदक सोडले गेले आहे अशाच ब्राह्मणीचा तो स्वीकार करतो. तो फक्त ब्राह्मणीचाच स्वीकार करतो. तो अत्यंज, व्याध, वेळू कारागीर, रथकार आणि आदिवासी यांच्या कन्यांचा स्वीकार करीत नाही. तो गर्भवती, स्तनपानक्ष किंवा ऋतुमती न झालेल्या कन्यांकडेही जात नाही. आणि द्रोण, तो गर्भवती स्त्रियाकडे का जात नाही, तर तसे केल्याने होणारी संतती कलंकित होईल. तो स्तनपानक्षम स्त्रीकडे का जात नाही, तर त्यामुळे संततीने स्तनपान अपवित्र होईल. आणि जी ऋतुस्नान नाही त्या कन्येकडे तो जात नाही. हे द्रोण, तो जर अशा कन्येकडे गेला तर कामतृप्ती, क्रीडा अथवा सहसाचा आनंद त्याला प्राप्त होणार नाही आणि त्या ब्राह्मणीला संतानोत्पत्तीचे साधन एवढेच महत्त्व राहील.
आणि विवाहित जीवनात त्याला संतती प्राप्त झाल्यानंतर तो मुंडन करून घेतो आणि गृहत्याग करून तो अनागारिक होतो. आणि अशा प्रकारे गृहहीन झाल्यावर कामविकारापासून अलिप्त होऊन तो प्रथम ते चतुर्थ ध्यान प्राप्त करतो. तो प्रथम त्या चतुर्थ ध्यानात विहार करतो. आणि अशा प्रकारे चारही ध्यानात विहार केल्यानंतर मृत्यूनंतर त्याची काया विघटन पावते, तेव्हा तो देवलोकी उदय पावतो. अशा प्रकारे हे द्रोण, असा ब्राह्मण हा देवसदृश्य ब्राह्मण होतो. आणि हे द्रोण, एक ब्राह्मण बंधनयुक्त ब्राह्मण कसा होतो? आणि हे द्रोण, अशाच एका सुजन्मा सुचरित ब्राह्मणाचे उदाहरणात घेऊया. तो असाच विवाहित आहे. वैवाहिक जीवनात संतान प्राप्ती झाल्यानंतर तो संतान प्रेमाने मोहित होऊन संसारातच रममाण होतो. तो गृहजीवनात प्रस्थापित होतो. तो गृहत्याग करून अनागारिक होतो आणि तो आपल्या पारंपरिक बंधनात जीवन व्यतीत करतो. तो त्या बंधनाचे उल्लंघन करीत नाही. तो बंधनांच्या सीमेतच जीवन व्यतीत करतो. तो मर्यादा भंग करण्याचा कधीही प्रयास करीत नाही. म्हणूनच या ब्राह्मणाला बंधनयुक्त ब्राह्मण म्हणतात. या प्रकारे हे द्रोण, असा ब्राह्मण बंधनयुक्त ब्राह्मण होतो. आणि हे द्रोण, एक ब्राह्मण बंधनभंजक ब्राह्मण कसा होतो? आपण अशा ब्राह्मणांचे उदाहरण घेऊया. तो सुजन्मा आहे, तो सुचरित आहे. तो आपली गुरुदक्षिणा गुरुला अर्पण करतो. तो धम्म किंवा अधम्माने आपली भार्या स्वीकारतो. क्रय विक्रयाने किंवा ज्या ब्राह्मणीच्या हातावर उदक सोडण्याचा संस्कार झाला नाही अशी भार्या स्वीकारतो. तो ब्राह्मणी किंवा क्षत्रिय कन्या किंवा अंत्यज कन्या किंवा भूदासी कन्येकडेही जातो. तो जातीभ्रष्ट व्याघ्र, वेळू कारागीर, रथकार किंवा आदिवासी कन्येकडे जातो. तो संतानवती स्त्रीकडे जातो. तो स्तनपाक्ष स्त्रीकडे जातो. तो ऋतुमती अथवा अप्राप्त ऋतू अशा कन्येकडे जातो. कामतृप्ती, क्रीडा, सहवास आणि संतानोत्पत्तीकडे साधन एवढेच त्याच्याकरिता ब्राह्मणीचे महत्त्व असते. तो परंपरागत बंधनाचे पालन करीत नाही. तो त्या बंधनाचे उल्लंघन करतो आणि त्याच्याशिवाय असे म्हटले जाते की तो बंधनाचे पालन करीत नाही तर तो बंधनाचे उल्लंघन करतो, म्हणून त्याला बंधनभंजक ब्राह्मण म्हणतात. अशा प्रकारे हे द्रोण, हा ब्राह्मण बंधनभंजक ब्राह्मण होतो. आणि द्रोण, एक ब्राह्मण जातीभ्रष्ट ब्राह्मण कसा होतो? हे द्रोण, आपण अशाच एका ब्राह्मणाचे उदाहरण घेऊ या, जो सुजन्मा आहे, ज्याने 48 वर्ष ब्राह्मचर्याचे पालन केले आहे आणि त्याने वेदमंत्राचा अभ्यास केला आहे. अध्ययन पूर्ण झाल्यावर तो आपली गुरुदक्षिणा देण्यासाठी तो आपली आजीविका धम्मानुसार किंवा अधम्मानुसार प्राप्त करीत कृषक, व्यापारी, गोपाळ, धनुर्धर, राजसेवक किंवा अन्य कोणताही व्यवसाय स्वीकारतो.
किंवा भिक्षापात्राचा तिरस्कार न करता तो भिक्षा मागूनही आपली आजीविका प्राप्त करतो. गुरुची गुरुदक्षिणा दिल्यावर तो धम्म किंवा अधम्म असा विधिनिषेध न करता आपली भार्या प्राप्त करतो. तो ब्राह्मणीकडे किंवा कोणत्याही स्त्रीकडे जातो. ती स्त्री संतानवती अथवा स्तनपानक्ष असो की त्याच्याकरिता कामतृप्तीचे किंवा संतानोत्पत्तीचे साधन असते एवढेच. अशा प्रकारे सर्व करीत तो आपले जीवन व्यतीत करतो. तेव्हा ब्राह्मण त्याच्याविषयी असे बोलतात की एक श्रेष्ठ श्रद्धेय ब्राह्मण अशा प्रकारे जीवन कसे व्यतीत करू शकतो? त्याला तो उत्तर देतो की ज्या प्रकारे अग्नी स्वच्छ आणि अस्वच्छ सर्व वस्तू जाळून टाकतो, पण त्यामुळे अग्नी मात्र अपवित्र होत नाही, त्याप्रमाणे मान्यवरांनो, ब्राह्मणाने हे सर्व करीत जीवन व्यतीत केले तरी तो ब्राह्मण अपवित्र होत नाही. असे म्हटले जाते की जो ब्राह्मण हे सर्व करीत जीवन व्यतीत करतो त्यास जाती अबहिष्कृत ब्राह्मण म्हणावे. हे द्रोण, अशा प्रकारे असा ब्राह्मण हा जाती बहिष्कृत ब्राह्मण होतो. द्रोण, प्राचीन मंत्राचे उद्गाते, मंत्रनिर्माते ब्राह्मण ऋषी, ज्यांना आपल्या मंत्रांची प्रत्येक ओळ, प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक शब्द ज्ञात आहे, त्यांनी असे म्हटले आहे की ब्राह्मण पाच प्रकारचे असतात: बृहत्सदृश्य, देवसदृश्य, बंधनयुक्त, बंधनभंजक आणि जाती बहिष्कृत. द्रोण, या पाच प्रकारांपैकी तू कोणत्या ब्राह्मणाचा ब्राह्मण आहेस? श्रमण गौतमा, ब्राह्मणांचे असे पाच प्रकार असतील तर आम्ही निदान जाती बहिष्कृत ब्राह्मण तर नक्कीच नाही. परंतु श्रमण गौतमा, आपले कथन अद्भुत आहे. गौतमांनी माझा उपासक म्हणून स्वीकार करावा, त्यामुळे मला जीवनपर्यंत तथागतांचा शरणागत असल्याचा अनुग्रह प्राप्त होईल.